नमस्कार मित्र, सकाळी आता शेवग्या प्लॉटला खत देणं चालू होतं. आता जवळपास खत देणं संपत आलेलं आहे. आता ह्याचा दुसरा भाग म्हणजे ह्याला लगेच पाणी चालू करणे. सकाळी म्हटल्याप्रमाणे पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिट, जेणेकरून खत लेचॉट होणार नाही ह्या हिशोबानं. योगायोगाने ह्यावर्षी अतिशय पाऊस झाल्यामुळं विहिरीला पाणीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे ह्यावर्षी उन्हाळ्याचं आमचं टेन्शन खूप कमी झालेलं आहे. नाही तर तळ्यावरून इकडून प्रत्येक विहिरीवर पाणी सोडावं लागतं. तसेच आज डाळिंब बागेला फवारणीचं चालू आहे. तसेच अति पावसामुळं मुळावर बुरशी वगैरे नसावी आणि असेल तरी कमी होऊन जावी, त्यासाठी एकरी एक एकरी दोनशे ग्रॅम ट्रायकोविन हे सोडण्याचं काम चालू आहे. त्यासाठी त्यासाठी स्वतंत्र सिस्टीम आहे, टाकी बसवलेली आहे, व्हेंचुरी आणि फिल्टर आहे. फिल्टरमधून टाकीमध्ये पाणी येण्यासाठी सिस्टीम केलेली आहे. आता या टाकीमध्ये चार पुड्या सोडणे दोनशे ग्रॅमच्या आणि चार एकरच्या प्लॉटला देणे आहे. त्यासाठी हे नियोजन चालू आहे. नमस्कार.